रॉकी भाऊ, माझ्यासाठी एक काम करशील? वर्तमानपत्र वाटणारा बिल्लू ऑटो रिक्षा चालकाला म्हणाला. रॉकी म्हणाला, हो, सांग काय काम करावे लागेल? बिल्लू म्हणाला, मित्रा, तुला खूप छान कविता करता येते आणि तुझं लिखाणही चांगलं आहे. मला एका मुलीला प्रपोज करायचं आहे. तू माझ्यासाठी प्रेमपत्र लिहिशील का? रॉकी म्हणाला, नुसती मुलगी फसवत आहे की लग्नसुद्धा करणार आहे? बिल्लू धूर्त स्मितहास्य करत म्हणाला, फसानी हे यार, लग्न नाही करायचं. रॉकीने एक अट घातली. म्हणाला, ठीक आहे, मी प्रेमपत्र लिहीन. मी ते अशा प्रकारे लिहीन की ती मुलगी तुझ्या प्रेमात वेडी होईल. पण मलाही एक काम आहे, ते तुला करावं लागेल. बघ, रोज 4 वाजता एक मुलगी इथून बाहेर येते, तू तिला छेडायचं. बिल्लू तयार झाला. रॉकी त्याचा पार्टनर बिल्लूला स्क्रिप्ट समजावून सांगू लागला. बघ, ती इथून बाहेर येईल, तू तिची छेड काढायची, तिचा रस्ता अडवायचा. मग मी येईल आणि तुला 2 झापड मारीन. तू मला बघून घेईन अशी धमकी द्यायची आणि तिथून पळून जायचं. ठीक आहे? बिल्लू सहमत झाला आणि ठीक आहे म्हणाला. येऊ दे तिला, रॉकी म्हणाला. मग मी तिला घरी सोडण्याच्या बहाण्याने माझ्या ऑटोत घेऊन जाईल, त्यामुळे आम्ही एकमेकांना ओळखू. अशा प्रकारे मुलगी सेट होईल. तू फक्त चांगली ॲक्टिंग कर, कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घे मात्र. बिल्लू आणि रॉकीची नवीन मैत्री झाली होती. दोघेही एकाच चहाच्या स्टॉलवर भेटले होते. रॉकीचा ऑटो खराब झाला तेव्हा बिल्लूने त्याला धक्का मारला होता. तेव्हापासूनच दोघेही चांगले मित्र झाले होते. बिल्लू छोट्या छोट्या व्हिडिओद्वारे रील आणि लिपसिंग करायचा, हा त्याचा छंद होता. रॉकीने ठरवले होते की बिल्लूकडून ॲक्टिंग करून घ्यायची आहे. दुसरीकडे रॉकीला कविता आणि लिखाणाची आवड होती. संपूर्ण ऑटो कवितांनी छापलेला होता. तो विवाहित होता आणि परस्पर मतभेदांमुळे पत्नीपासून वेगळा राहत होता. वेगळे होण्याचे कारण म्हणजे रॉकीचा लफडी करण्याचा स्वभाव. असो, पहा ती मुलगी निघाली आहे. बिल्लूने तिचा विनयभंग केला. रॉकी आला आणि त्याला दोनदा मारले. बिल्लू तिथून पळून गेला. कथेचे चित्रीकरण हवे तसे झाले. रॉकीने महिलेला ऑटोमध्ये बसवले आणि रोज त्याने तिला सोडून देणे आणि आणण्याची जबाबदारीही घेतली. त्यात त्यांची ओळख चांगली झाली. घरी वारंवार भेटी झाल्या आणि रॉकीला जे हवे होते ते घडण्याची प्रबळ इच्छा निर्माण झाली. रॉकीने बिल्लूसाठी 1-2 पत्रेही लिहिली होती. बिल्लूही तरुणीशी मैत्री करण्यात यशस्वी झाला. एके दिवशी बिल्लूने एक पत्र आणले, रॉकीला दाखवले आणि म्हणाला, हे बघ, तिने दिले आहे. याचे उत्तर तुला लिहायचे आहे आणि भेटायलाही बोलवायचे आहे. रॉकीने ते पत्र वाचताच त्याचे भान हरपले. थरथरते हातांनी त्यांनी विचारले, ती कुठे राहते? तिचे नाव काय आहे? बिल्लू म्हणाला, ती कबीरपुराची आहे. तिचे लग्न झाले आहे. मी वर्तमानपत्र टाकायला गेलो होतो तेव्हा मी तिला पाहिले आणि मग मी तिच्या प्रेमात पडलो. जेव्हा आमची मैत्री झाली तेव्हा मला कळले की ती तिच्या पतीपासून वेगळी राहत होती. नवऱ्याची ताकद नसेल कदाचित, म्हणूनच. बरं, मला काय करायचं आहे? मला माझं काम करायचं आहे. रॉकीने बिल्लूच्या तोंडावर झापड मारली आणि ओरडला, जास्त बोलला तर मी तुझी जीभ बाहेर काढेन. ती माझी बायको आहे.
मोबाईलवर चॅटिंग करताना पकडले गेलो, त्यामुळे ती भांडून माहेरी 6 महिन्यांपासून राहत आहे. माझे इतर महिलांशी संबंध राहिले, कदाचित त्यामुळेच मला तिची गरज भासली नाही. गालावर हात ठेवून तो बिल्लूकडे पाहत राहिला आणि काही क्षणातच तो तिथून आपल्या बायकोकडे निघून गेला. तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.